Nasir electronics mobile shoppe computer furniture e bike भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईकवरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा. जुना फ्रीज घेऊन या, नवीन फ्रीज घेऊन जा. जुने फर्निचर घेऊन या, नवे फर्निचर घेऊन जा व जुना मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. लकी ड्रॉद्वारे पन्नास अशी भरघोस बक्षीस जिंकण्याची सुवर्ण संधी. यामध्ये electric bike, L E D T V, washing machine यासह असंख्य बक्षीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
नरसिंहगावात जुन्या वादातून एकावर कुऱ्हाडीने हल्ला. नरसिंहगाव येथे शनिवारी सकाळी जुन्या वादातून तिघांनी एका शेतकऱ्यावर कुऱ्हाड व लाकडी दांडक्याने हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली. या प्रकरणी कवठे महांकाळ पोलिसात अनिकेत विठ्ठल कदम, अक्षय विठ्ठल कदम आणि विठ्ठल दादू कदम सर्व राहणार नरसिंहगाव या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी बबन लक्ष्मण शिंदे, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार नरसिंहगाव, तालुका कवठे महांकाळ हे शनिवारी सकाळी नऊच्या सुमारास डेअरीत दूध घालून मोटरसायकलवरून परत येत असताना नरसिंहगाव येथील जुनी बालवाडी जवळ आले. त्यावेळी आरोपींनी त्यांची मोटरसायकल अडवली. जुन्या भांडणाचा राग मनात ठेवून आरोपींनी फिर्यादी यांना मोटरसायकलवरून खाली ओढले. यानंतर अनिकेत कदम यांनी तुला जिवंत ठेवत नाही असे म्हणत कुऱ्हाडीने शिंदे यांच्या मानेवर आणि डोक्यावर वार केला. त्याचवेळी अक्षय कदम व विठ्ठल कदम यांनी तुझा विषय कायमचा संपून टाकतो असे म्हणत लाकडी दांडक्याने हातापायावर मारहाण केली. बचाव करण्याचा प्रयत्न करताना फिर्यादी यांच्या दोन्ही हातावर गंभीर जखमा झाल्या. फिर्यादी यांनी हात आडवा करून बचाव करण्याचा प्रयत्न केला असता अनिकेत कदम याने दोन्ही हातावर वार करत त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. जखमी बबन शिंदे यांना तातडीने उपचारासाठी मिरज येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक वैभव पाटील करीत आहेत.